Aditya Anagha multistate credit cooperative सोसायटीतर्फे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. विदर्भात अल्पावधीतच नावलौकिक असलेल्या Aditya Anagha multistate credit cooperative society Morshi शाखेच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त राज्यभर पत्रकार दिवस साजरा केला जातो. याच अनुषंगाने सहा जानेवारी सायंकाळी पाच वाजता शाखेत बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय उल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदित्य अनघा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे विभागीय व्यवस्थापक प्रवीण शेरेकर तसेच शाखा व्यवस्थापक प्रमोद गावंडे, कर्मचारी दर्शन रावणगावकर, पवन होले, स्वप्नील येवले, अंकुश महल्ले, जान्हवी लहाने, निलिमा जवादे यांच्या हस्ते उपस्थित पत्रकारांचा पुष्पगुच्छ व पेन देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार महादेव नवघरे यांनी आपले विचार प्रकट केले. यावेळी पत्रकार अजय पाटील, नरेंद्र निकम, गोपाल डहाके, अजित जोशी, दिनेश मिश्रा, विकास पाटील, प्रदीप तडस, श्रीकांत सिनकर, विजय सोमवंशी, गजानन हिरुडकर प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.